जय जिनेंद्र. गेल्या 25 वर्षापासून श्री सन्मती सेवा दलाच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलं जातं. श्री सन्मती सेवा दलाचेच एक सदस्य असणारे आणि म्हसवड येथील जैन मंदिराचे ट्रस्टी असणारे श्री शशी किरण देशमाने या ठिकाणी आपल्या समवेत आहेत. सर, श्री सन्मती सेवा दलाचा जो काही प्रवास आहे गेल्या 25 वर्षाचा, त्यांनी जे काही उल्लेखनीय कार्य विविध क्षेत्रामध्ये केलेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मीरबाईंनी प्रत्येकांना सहकार्य करून प्रत्येक सुखादुखामध्ये असो किंवा कुठला एखाद्या कोण आजारी असेल किंवा वधूवर मेळाव्यासाठी प्रत्येक ठिकाणी त्यांचं कार्य अलोभनीय आहे आणि त्यांचा जो हा कार्याचा संघ आहे त्यामुळं प्रत्येक प्रॉब्लेम असेल तर ते सॉल्व करण्याचा प्रयत्न करतात आणि ते स्वतः धडपडतात आणि त्यांचे जे संचालक मंडळ आहे, कार्यकर्ते, ते सुद्धा हुरहुरीने करतात. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी त्यांचा घेण्यासारखा उत्साह मिळतो सर.
निश्चितच सर, तुमचे हे शब्द आपल्या सन्मती सेवा दलाच्या पुढील कार्यासाठी, त्यांच्या पुढील ज्या योजना आहेत त्या योजना राबवण्यासाठी नक्कीच प्रोत्साहन देतील. तुमचंही असं सहकार्य लागेल. या सन्मती सेवा दलाच्या पुढील कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपणही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल, शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद.